विनंती करतो. साहेब, विस्तारित शहरासाठी हे शहर फार झपाट्याने वाढतंय, या शहरामध्ये कॉलन्या वाढतात आहे आणि विस्तारित शहरासाठी सुद्धा प्रस्ताव आम्ही तयार केला आहे आणि तो प्रस्ताव DNA ऑफिसला सादर झाला आहे. DNA ऑफिसमधून त्याला मान्यता मिळेलच असा आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे. आम्ही तुम्ही आले म्हणून इथे काही निवडणुकीची वेळ साधून मागायचं या विचारसरणीचे आम्ही नाहीत. आम्हाला माहिती आहे, आम्ही ज्या दिवशी हक्काने तुमच्याकडे येऊ, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबाकडे येऊ, त्या दिवशी आमचा नेता आम्हाला खाली हात परत पाठवणार नाही याची खात्री आमच्या मनामध्ये आहे. साहेब, जिल्हा परिषद येऊ द्या, जिल्हा परिषदेवर सुद्धा शिवसेनेचा झेंडा कसा फडकेल याच्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. 28 तारखेला सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर काय चित्र राहील त्याच्यामुळे हे सगळं अवलंबून आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, मला स्वतःला तुम्हाला रोज ऐकायचं आहे, पण आपण ऐकायला जमा झालात आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबाला. मी पहिले फक्त नंदुरबारचे नगराध्यक्ष, तळोद्याचे नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांना विनंती करेल की तुम्ही उभं राहावं आणि जनतेला नमस्कार करावा. सगळ्यांनी यांचा नमस्कार स्वीकार करावा. दोन्ही हात वर करून यांना पाठिंबा द्या. आपल्या विरोधात भारतीय जनता पक्ष निवडणूक लढत नाहीये. आपल्या विरोधात फक्त आणि फक्त गावित सेना आहे, गावित सेना. त्या गावित सेनेचा कार्यक्रम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही साहेब, एवढं वचन तुम्हाला देतो. कारण तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. पुनश्च एकदा साहेब, माझी हात जोडून एक विनंती आहे. तळोदा शहर फार जुनी नगरपालिका आहे, अत्यंत म्हणजे 1865ची नगरपालिका आहे. त्या नगरपालिकेवर आपण पहिल्यांदा आयुष्यात धनुष्यबाणचं पॅनल लढवतोय. माझी विनंती आहे, त्यांची इच्छा आहे, तिथं ट्रँग्युलर आहे, इथं ट्रँग्युलर नाही, इथं फक्त डायरेक्ट आपली फाईट आहे भारतीय जनता पक्षाच्या एका गटाशी. पण तिथं मात्र अजितदादांच्या राष्ट्रवादीचा नगराध्यक्षाचा उमेदवार आहे, तिथं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे आणि तिथं शिवसेनेचा सुद्धा उमेदवार आहे. तिथं या राज्याचे मुख्यमंत्री काल त्या मतदारसंघात येऊन गेले, त्यांची एक सभा होऊन गेली. आमची सर्वांची इच्छा आहे.
नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची सभा ही तळोद्याला झालीच पाहिजे. आणि जर तळोद्याला साहेब सभा झाली आणि जर आमचं पॅनल नाही निवडून आलं तर तुम्ही जी सांगाल ती शिक्षा आम्ही भोगून घेऊ, एवढी तयारी सुद्धा आमची आहे. फक्त शिवसेना रस्त्यावरची आहे, कुठं जायची गरज नाही. आमचे आमदार सुद्धा रस्त्यावर भेटतात, काही अपॉइंटमेंट नाही, मोबाईल नाही, काही नाही, काही नाही, दलाल लागत नाही आम्हाला भेटायला. आम्ही रस्त्यावर बसलोय नंदनगरीच्या जनतेसाठी आणि म्हणूनच एवढ्या आत्मविश्वासाने सांगतो की नंदनगरीची जनता आम्हालाच मत देईल याची खात्री आहे. शिवसेनेच्या नेतृत्वाखाली आमचा नेता एक भक्कम आहे आणि आमचा नेता या शहराच्या विकासासाठी आम्हाला सर्वतोपरी मदत करेल याची खात्री आमच्या मनामध्ये आहे. पुनश्च तुमचं स्वागत. तुमचा अधिक वेळ घेत नाही, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब आपल्याशी संवाद साधतील अशी विनंती करतो.
नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आजच्या प्रचार सभेप्रसंगी उपस्थित ज्यांनी आपल्या भारताचं प्रतिनिधित्व या देशाचे लोकप्रिय आदेशानुसार जगामध्ये केले, त्यांनी अतिशय कमी वयामध्ये विकासाचा एक मॉडेल संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये उभं केलंय. ते संसद आपल्या शिवसेनेचे नेते सन्माननीय खासदार श्री शिंदे साहेब, मंचावर उपस्थित माननीय आमदार चंदू भैया, माननीय आमदार आमशा दादा, आदरणीय मंच, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की आपली सर्वांची उपस्थिती पाहिल्याच्या नंतर या नंदुरबार नगरीवर शिवसेनेचा भगवा फडकेल हे सांगण्यासाठी कोणी ज्योतिषाची गरज नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे, पाठीमागच्या काळामध्ये ज्या काही निवडणुका संपन्न व्हायच्या त्या काळी रघुवंशी साहेब तुम्ही कदाचित पक्ष वेगळा असेल, परंतु तुमच्या विरोधामध्ये जे काही उभे राहायचे, मग ज्याच्यामध्ये माननीय शिरीषदादा चौधरी साहेब असतील, विक्रांत बाबा असेल, आमच्या दादा असतील, आता सर्वजण तर आपण एकाच मंचावर आहोत. त्याच्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% या नंतर शिवसेनेचा भगवा फडकेल हा मी या निमित्ताने विश्वास. खऱ्या अर्थाने आपल्याला माननीय खासदार शिंदे साहेबांना ऐकायचं आहे. मी आपल्याला विनंती आवाहन करणार आहे, यापूर्वी अतिशय चांगला विकास आपल्या या नंदुरबार शहराचा माननीय रघुवंशी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे काळजी करायचं काही कारण नाही, कारण नगर विकास विभाग हा माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच कडे असल्यामुळे या शहराच्या विकासासाठी जेवढा जेवढा निधी लागेल तो निधी त्या ठिकाणी निश्चितपणे उपलब्ध होईल. याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं काही कारण नाही. मला वाटतं की रघुवंशी साहेब आपण बोलत असताना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संदर्भामध्ये म्हणजे यापूर्वी असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नाही ही वस्तुस्थिती आहे. अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं झोपडीतला आलेला माणूस मुख्यमंत्री महोदयांना भेटल्याशिवाय परत जात नव्हता. मला वाटतं की रात्रीचे 4 वाजू दे, 5 पहाटेचे वाजू दे, त्या शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय माननीय एकनाथजी शिंदे साहेब तत्कालीन मुख्यमंत्री महोदय झोपायला जात नव्हते, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब तर प्रत्येक सभेत सांगतात की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढा सह्या करणारा मुख्यमंत्री मी कधी पाहिलेला नव्हता. मला वाटतं की रघुवंशी साहेब तुमच्या शब्दामध्ये थोडंसं मी अधिकचा भर या ठिकाणी घालू शकतो. तुम्ही म्हटलं की यापूर्वी असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नाही आणि भविष्यात पाहणार नाही, परंतु आजही जनतेला जर तुम्ही विचारलं की तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण, तर आजही जनता सांगेल की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि काळजी करू नका, भविष्याच्या इतिहासामध्ये काय लिहिलेलं असेल परत एकदा या महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय एकनाथजी शिंदे साहेब करताना आपण सर्वजण त्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि म्हणून निश्चितपणे या शहराच्या विकासासाठी आपण सर्वांनी पॅनल टू पॅनल धनुष्यबाणाला आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करतो. आपलं सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. वयाच्या 27व्या वर्षी भारतीय संसदेत प्रतिनिधित्व करणारे सर्वात तरुण खासदार म्हणून ज्यांचा उल्लेख करता येईल अभिमानाने असे खासदार साहेब, आपण डॉक्टर आहात, ऑर्थोपेडिकल सर्जन, शस्त्रक्रिया खूप छानपैकी करतात. राजकारणातली इथली शस्त्रक्रिया सुद्धा आपण छानपैकी करणार अशी नंदुरबारकरांना अपेक्षा आहे. नंदुरबारकरांच्या वतीने आपलं जोरदार स्वागत आहे आणि आपल्याला संवादासाठी आमंत्रित करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. वेळ भरपूर झालेला आहे, माहिती आहे मला. इथून पुढे अजून 5 सभा आहेत. आपल्याला या निवडणुकीच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय, कारण की या नंदुरबार नगरपालिकेवरती नेहमी शिवसेनेचं वर्चस्व जे आहे ते राहिलेलं आहे. गेले अनेक वर्ष शिवसेनेचे नगराध्यक्ष या नंदुरबार नगरपालिकेवरती राहिलेले आहेत. आणि आत्ताच दादा भुसे साहेब म्हणाले की जे अगोदर विरोधात होते ते आज एकाच मंचावरती सगळे चारीच्या चारी दिग्गज जे एकाच मंचावरती उपस्थित आहे. तर मला वाटतं या नंदुरबारच्या नंदनगरीच्या नगराध्यक्षपदी रत्नाताई रघुवंशी या मोठ्या फरकाने निवडून येतील, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. गेले अनेक वर्ष रघुवंशी साहेब असतील, त्याचबरोबर आमचे आमदार आमच्या दादा पाडवी असतील, विक्रांत बाबा मोरे आणि शिरीष दादा चौधरी हे या नंदुरबारमध्ये काम करतायत. आणि या नंदुरबारमध्ये चांगली कामं जी आहेत ही गेल्या अनेक वर्षामध्ये झाली. रस्ते झाले चांगले, या नंदुरबारच्या नगरपालिकेची इमारत झाली. या नंदुरबारमध्ये म्हणाले वॉटर पार्क पण आहे नगरपालिकेचे. मला वाटतं हे असं एकच एक्झाम्पल असेल की कुठल्या नगरपालिकेचं जे वॉटर पार्क आहे आणि तेही नंदुरबार सारख्या एवढ्या अतिदुर्गम भागामध्ये. चांगली कामं जी आहेत या नंदुरबारमध्ये झालेली आहेत. 85 कोटीचा निधी देखील नंदुरबारला नगर विकास विभागाच्या माध्यमाने मिळाला. त्यानंतर अजून 10 कोटीचा निधी जो आहे हा आपल्या फॉलोअपमुळे जो आहे हा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की जसा विश्वास आपण विधानसभेमध्ये दाखवला तसाच विश्वास जो आहे तो आता या नंदुरबारच्या नगरपालिकेची निवडणूक आलेली आहे आणि या नंदुरबारच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या ज्या ज्या समस्या आहेत, पाण्याची असेल किंवा आता अंडरग्राऊंड ड्रेनेज बद्दल बोलले किंवा नंदुरबारमधील विविध रस्त्यांचा प्रश्न असेल, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री असताना सगळ्यात जास्त योजना जर कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आणल्या असतील तर त्यांचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे. आज लाडक्या बहिणी पण मोठ्या संख्येमध्ये इकडे बसल्या आहेत. लाडक्या बहिणींना देखील याच्या अगोदर कुठली योजना नव्हती, ती योजना जी आहे ती लाडक्या बहिणींसाठी जी आहे ती आपल्याच महायुती सरकारच्या दरम्यान शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ज्या लाडक्या बहिणींची योजना आणली आणि आज लाडक्या बहिणींना जे आहे ताकद देण्याचं काम केलं. आणि नेहमी शिंदे साहेब जिथेही जातात तिथे आवर्जून उल्लेख जो आहे हा लाडक्या बहिणींचा करत असतात, कारण की लाडक्या बहिणींची योजना जेव्हा आणली तेव्हा विरोधकांनी अपप्रचार केला की लाडक्या बहिणींची योजना जी आहे ती लगेच बंद होऊन जाईल. पण शिंदे साहेब आज देखील प्रचाराच्या निमित्ताने जिथे कुठे जातात तिथे लाडक्या बहिणीची योजना जी आहे ही कधीही बंद होऊ देणार नाही हे आवर्जून सांगण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेब करतात. बहिणींना ताकद देण्याचं काम, अगोदर जे आहे या लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम जे आहे कुठल्या सरकारने केलं नव्हतं, त्यांना सक्षम करण्याचं काम जे आहे हे महायुतीच्या सरकारने केलं. त्यानंतर लाडके भाऊ असतील, लाडक्या लेकी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, समाजातील एकही घटक असा सोडला नाही, शेतकरी असतील, या सगळ्या लोकांना जे आहे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमाने जे आहे हे विकास निधी देण्याचं काम, त्याचबरोबर योजना देण्याचं काम केलं. आज महाराष्ट्रामध्ये असा एकही नेता नाही जो एवढा दिवस रात्र जो आहे तो काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भुसे साहेब जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षाची दारं जी आहे ही सगळ्यांसाठी उघडी होती. किती वेळा आपण आलात, किती वेळा आपण आलात आणि किती वेळा राज्याच्या कानाकोपऱ्यातील शेतकरी जो आहे हा थेट जो आहे हा वर्षावरती जाऊन हक्काने जो आहे आपल्या मुख्यमंत्र्याला जो आहे तो भेटत होता, हे देखील महाराष्ट्राने पाहिलं. असं देखील काम जे आहे ते मुख्यमंत्री करू शकतो हे दाखवून दिलं. कुठलाही सण असला तरी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील जे आहे शेतकरी असेल, गरीब कुटुंबातील लोक असतील, ही त्या ठिकाणी पोचायची आणि एकत्र जे आहे ते सण साजरा तिथे करायचे.
आता देखील शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, आता देखील दिवस रात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतायत. आज या नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यासाठी 8-8 सभा शिंदे साहेब जे शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतात, एका दिवसात सभा. अगोदर जेव्हा नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणूक व्हायच्या तेव्हा की विषय संपला अशी परिस्थिती होती. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर नेते प्रचार करतात, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण नेते प्रचार करतात, पण जेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक होते तेव्हा जे आहे पक्षाकडून फक्त एबी फॉर्म देण्यासाठी काम करतात, देण्याचं काम करतात. एबी फॉर्म दिला, तू तुझं बघ, निवडून आला तर तू पक्षाचा, नाही निवडून आला तर तुझं तू काम, बरोबर आहे ना, अशीच परिस्थिती होती. पण आज शिवसेना गेल्या 3 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दुर्गम भागामध्ये देखील पोहोचलेली आहे. आणि आज सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक जेव्हा आहे तेव्हा शिंदे साहेब स्वतः त्या कार्यकर्त्याला जिंकून आणण्यासाठी दिवस रात्र जे हेतूने जे आहे शिंदे साहेब काम करतात. त्यांना माहिती आहे कार्यकर्ता जगला तर तो जो पक्ष जो आहे हा पुढे घेऊन जाऊ शकतो. म्हणून आज कार्यकर्त्याला ते आहे बळ देण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेब करतात. आणि फक्त निवडणुकीपर्यंत शिंदे साहेब फिरत नाही. आज लाडकी योजना आणि त्याच्याबरोबर त्याच्या अगोदर सरकार आपल्या दारी ही मोठी योजना जी आहे सरकारने राबवली आणि प्रत्येक गावोगावी पोहोचण्याचं काम जे आहे, जिल्हा पातळीवरती मोठ्या मोठ्या योजना राबवण्याचं काम हे सरकार आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने झालं. एकेका वेळेला देखील आपल्या सरकारने केलं. मला वाटतं शिंदे साहेब आता नगर विकास मंत्री आहेत आणि आपली जी नगरपालिका ही अदर्जाची नगरपालिका साहेब आणि दादा आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी आश्वासन देईल. ज्या ठाणे असेल, मुंबई असेल त्या ठिकाणी ज्या प्रकारे काम करतो त्याच प्रकारे जे आहे या अतिदुर्गम भागामध्ये नंदुरबारमध्ये देखील जे आहे हे आपण तशाच प्रकारचं काम जे आहे येणाऱ्या काळामध्ये करू. आपण म्हणाला तिथे प्रशासकीय राजवट होती, पण तरी देखील इतका मोठा निधी जो आहे आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. जेव्हा आणि आपले त्या सगळे सगळे नगरसेवक निवडून येतील तेव्हा जो नगरपालिकेवरती खऱ्याने चांगली कामं जी आहे ती या ठिकाणी होतील. मी एवढं सांगू इच्छितो आणि एवढं निवेदन करण्यासाठी आलोय की आपण.
नगरपालिकेवरती शिवसेनेचा अडकवलेला आहे. आता देखील निवडणुकीला आता दिवस आहे. या 4 दिवसामध्ये मला कार्यकर्त्यांना पण सांगायचं आहे, दिवस रात्र एक करा आणि घरोघरी जे आहे शिवसेनेचा धनुष्यबाण जो आहे हा घेऊन जाण्याचं काम आपण करा आणि या नंदुरबार नगरपालिकेवरती शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे हा मोठ्या फरकाने आपण निवडून द्या. मी आपल्याला सांगतो की नगर विकास खात्याच्या माध्यमाने, शिंदे साहेबांच्या माध्यमाने मी स्वतः त्याचा पाठपुरावा करेन आणि ज्या काही गोष्टी या नंदुरबारला लागतील त्या सर्व गोष्टी करण्याचं काम जे आहे रघुवंशी साहेब आपण या ठिकाणी करू. कारण की अनेक योजना आपण केल्या आणि शिंदे साहेब जे बोलतात ते करतात, पोकळ आश्वासन देण्याचं काम करत नाही. मी देखील आजपर्यंत नंदुरबारमध्ये 3 का 4 वेळा जे आहे ते नंदुरबारमध्ये जो आहे तो माझा दौरा जो आहे तो झालेला आहे. अगोदरची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे ना रघुवंशी साहेब काय होती, पण आता जे आहे हे शिवसेना संख्येमध्ये आपण सगळे लोक इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्या देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि यावेळेस प्रत्येक वेळेस जे आहे नगरपालिकेला एकच आता किती मतदान देणार आहोत आपण? आता 3 मतदान. जसं लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम केलं तसं आता देखील जे आहे प्रत्येक मतदाराला जे आहे एक नाही 3 मतदान जे आहे देण्याचा हक्क जो आहे आज आपल्याला मिळालेला आहे. तर तिन्हीकडे धनुष्यबाण आणि धनुष्यबाण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आज संविधान दिवस आहे.
एक छोटासा प्रवेश आहे सर, माझी विनंती आहे तुम्हाला. शरदचंद्र पवार गटाचे उद्योग विभागाचे राज्य सरचिटणीस व कंजर समाजाचे युवा महाराष्ट्राचे अध्यक्ष नरेशजी पवार यांचा आपण दुपट्टा टाकून शिवसेनेमध्ये प्रवेश करावा अशी मी तुम्हाला विनंती.
आज संविधान दिवस आहे आणि त्या संविधान दिनाचं पावित्र्य लक्षात घेऊन माननीय भैयासाहेब आणि सगळे नगरसेवक आदरणीय डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना संविधानाची प्रत भेट देत आहेत. कृपया आपण ही संविधानाची पवित्र प्रत भेट घ्यावी. आदरणीय आपले नेते भैयासाहेब, सर्व नगरसेवक, तत्पूर्वी नगराध्यक्ष उमेदवाराचे प्रतिनिधी आणि सर्व नगरसेवक प्रतिनिधी यांच्यासोबत सर्व मान्यवर एक समूह फोटोग्राफी होते. खासदार डॉक्टर शिंदे साहेब, आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्यासोबत नंदुरबार नगर परिषदेचं भावी नेतृत्व करणारे नगराध्यक्ष आणि नगरसेवक उमेदवार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. माननीय भैयासाहेब डॉक्टर साहेबांना संविधानाची प्रत भेट देत आहेत.
महाराष्ट्र हो, तुम तुम ते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध क्रांती भले युद्ध आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना. शिवसेना.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित आपल्या सर्व सज्जन देवी देवतांचं सगळ्यांचे मनापासून आभार. आपण वेळात वेळ काढून मोठ्या संख्येने उपस्थित झालात. सर्व उपस्थितांचे मनापासून आभार, आभार, आभार.